Rahul Gandhi अमेठीमधून तर priyanka gandhi raibareli मधून निवडणूक लढवणार आहेत. या दोन्ही जागांवरती काँग्रेसने अंतर्गत सर्वेक्षण केलं आणि त्या अहवालाच्या आधारे दोन्ही जागांवरती गांधी घराण्यातील उमेदवार उभं करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. priyanka gandhi यांनी जर raibareli मधून निवडणूक लढवली तर त्यांची ही पहिली निवडणूक असेल.
अमेठीतून rahul gandhi आणि raibareli तून priyanka gandhi निवडणूक लढणार. पारंपरिक मतदारसंघ amethi raibareli तून विजयाची काँग्रेसला खात्री. सव्वीस एप्रिल नंतर rahul gandhi आणि priyanka गांधींच्या उमेदवारीची घोषणा. इंदिरा गांधींच्या काळापासून गांधी घराण्याचे पारंपरिक गड म्हणून उत्तर प्रदेशातील amethi आणि raibareli हे मतदारसंघ ओळखले जातात. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मोदी लाटेमुळे अमेठीतून स्मृती इराणींसमोर राहुल गांधींचा पराभव झाला आणि गांधी घराण्याचा एक गड पडला. मात्र दोन हजार चोवीस साठी काँग्रेसनं केलेल्या अंतर्गत सर्वेनुसार amethi आणि raibareli मतदारसंघात गांधी घराण्यातल्या उमेदवारांचा विजय निश्चित मानला जातोय. त्यामुळे आधीच वायनाडमधून उमेदवारी अर्ज भरलेल्या राहुल गांधींना अमेठीतून आणि priyanka गांधींना raibareli तून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तयारी काँग्रेसनं केली आहे. आता या दोन्ही मतदारसंघांना गांधी घराण्याचा गड का म्हणतात ते आपण बघूया. अमेठीतून तब्बल नऊ टर्म गांधी घराण्यातील व्यक्ती खासदार झाले. एकोणीसशे ऐंशी साली संजय गांधी पहिल्यांदा अमेठीतून खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव असे राजीव गांधी खासदार झाले. एकोणीसशे नव्याण्णव साली सोनिया गांधी अमेठीतून पहिल्यांदा लोकसभेवर गेल्या. तर raibareli मध्ये तब्बल आठ टर्म गांधी घराण्यातील खासदार राहिलाय. एकोणीसशे बावन्न साली फिरोज गांधी पहिल्यांदा raibareli तून खासदार झाले. एकोणीसशे सदुसष्ट, एकाहत्तर आणि एकोणीसशे ऐंशी अशा तीन वेळा इंदिरा गांधी raibareli च्या खासदार होत्या. दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस अशा चार टर्म सोनिया गांधी इथल्या खासदार झाल्या. आता याच मतदारसंघात विजयासाठी गांधी घराणं पुन्हा एकदा आपली पूर्ण ताकद लावणार आहे. त्यासाठी काँग्रेसनं मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून पंधरा एप्रिलपर्यंत amethi आणि raibareli तल्या जागांवर अंतर्गत सर्वेक्षण केल्याचं कळतंय. सर्वेक्षणानुसार rahul gandhi अमेठीतून तर priyanka gandhi raibareli तून निवडणूक जिंकू शकतात असा कल आल्यानं काँग्रेस पदाधिकाऱ्यांमध्ये सुद्धा स्फूर्ती आली आहे. त्यात अमेठीत स्मृती इराणींविरोधात अँटी इन्कम्बन्सी पाहायला मिळतीये, त्यामुळे याचा फायदाही राहुल गांधींना व्हायची शक्यता आहे. उत्तर प्रदेशातल्या प्रचारादरम्यान पत्रकारांनी राहुल गांधींना amethi आणि raibareli बाबत खोचक प्रश्न विचारला, तेव्हा उत्तर देताना पक्षानं ठरवल्यास अमेठीतून लढणार असं rahul gandhi म्हणाले होते.
amethi की बात कांग्रेस का डिसीजन है, जो भी मुझे ऑर्डर मिलेगा मैं वो करूंगा. सीईसी मीटिंग हमारे हमारी पार्टी में सीईसी मीटिंग्स में ये डिसीजन लिए जाते हैं.
सोनिया गांधी राज्यसभेवर गेल्याने त्यांच्या जागी raibareli तून priyanka gandhi निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हे जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे आता rahul gandhi वायनाडसोबत अमेठीतून लढणार का आणि पुन्हा amethi हा गांधी घराण्याचा गड खेचून आणणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Pudhari news.